नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे शिवसृष्टी या किल्ल्याकडे आणि या किल्ल्याला अकलूजचा किल्ला असेही म्हटले जाते. किल्ल्यामध्ये प्रवेश करायचा असेल तर आपल्याला 35 रुपयाचं तिकीट घ्यावं लागते, जे की अडल्टसाठी आहे. आणि किल्ल्याचा आवार तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही पाहिले तर किल्ला हा आपल्या वास्तविक रूपात नाही. या किल्ल्याचे जीर्णोद्धार श्री दिनकरराव थोपटे आणि अविनाश थोपटे यांनी स्थानिक लोकांच्या मदतीने केले आहे. या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास तुम्हाला पाहायला भेटणार आहे गाईस. या ठिकाणावरील स्थानिक लोकांनी या किल्ल्याचे जे पुनरावृत्ती आहे ती खूपच सुंदर प्रमाणे बनवली आहे. तुम्ही पाहत असाल की किल्ल्याचे जे कडे आहेत त्या ठिकाणी कसे मावळे थांबले आहेत, म्हणजे जे किल्ल्याच्या ओरिजिनल डिटेल्स होत्या ना, जसेच्या तसे यांनी रेप्लिकेट केले आहेत. सो इथे येऊन तुम्हाला असं वाटेल की तुम्ही इतिहासात परत मागे गेले आहे. या ठिकाणी एक संग्रहालय सुद्धा आहे. सो या संग्रहालयामध्ये बेसिकली पाहायला गेले तर आपल्याला सर्व किल्ल्यांची प्रतिकृती बनवलेली आहे. सर्व किल्ले या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि किल्ल्यालगतच नीरा नदी आहे गाईस.